जगभरात थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा राज्यातील पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आलाय. त्यामुळं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रुग्णाचे दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानं हिरे शासकीय जिल्हा रुग्णालय प्रशासनही सतर्क झालंय. मंकी पॉक्स हा संसर्गजन्य आजार असल्यानं रुग्णाला स्वतंत्र विलगीकरण कक्षात दाखल करण्यात आलंय. त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्यासाठी महापालिकेला कळवण्यात आलंय. मंकी पॉक्स बाधित रुग्ण दोन ऑक्टोबरला सौदी अरेबियाहून धुळ्यातील गरीब नवाजनगर येथे आला. गेल्या चार वर्षांपासून तो सौदी अरेबियात वास्तव्यास आहे. त्याच्या मुलीचं लग्न असल्यानं तो धुळ्यात आला. मात्र येथे आल्यानंतर त्याला त्वचेचा त्रास जाणवू लागला. त्यामुळं तो तीन ऑक्टोबरला हिरे रुग्णालयात तपासणीसाठी गेला आणि त्यानंतर मंकी पॉक्सची लक्षणं असल्याचं समोर आलं. या घटनेबद्दल डॉक्टर काय म्हणाले पहा.
सर, सर, धुळ्यात मंकी पॉक्स रुग्ण आढळून आला.
सर, काय अ,
काय नेमकं त्याची हिस्ट्री, कुठून आलं आणि काय परिस्थिती आहे?
अ, हा अ, रुग्ण साधारणतः चौवेचाळीस वर्षाचा असून तो नोकरीनिमित्त सौदी अरेबिया येथे असतो आणि आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यात आला होता, सॉरी इंडियात आला आणि तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी त्रास झाल्यामुळे तो आपल्याकडे अ, आपल्या ओपीडीत आल्याने ते मंकी पॉक्सचे लक्षणं आढळून आल्याने त्याला आपण ॲडमिट करून घेतले आणि ॲडमिट केल्यानंतर तसेच महानगरपालिकेलासुद्धा आपण इन्फॉर्म केले आणि आमचे मायक्रोबायोलॉजी तसेच स्किन डिपार्टमेंटने त्याचे स्वॅब्स घेऊन अ, नियमाप्रमाणे National Institute of Virology Pune येथे त्याचे सॅम्पल्स महानगरपालिके पालिकेतर्फे पुणे येथे पाठवण्यात आले आणि त्याचा पहिला जो रिपोर्ट आहे साधारणतः सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पॉझिटिव्ह आला आणि त्यामुळे त्याला तीन दहापासूनच आम्ही सस्पेक्टेड मंकी पॉक्स असल्यामुळे त्याला आम्ही आयसोलेट केले होते. सर्व पेशंट्सपासून इथं सेपरेट वॉर्डमध्ये त्याला आयसोलेशनमध्ये ठेवलेले होते. तसेच दुसरा रिपोर्ट आपण त्याचा आठ दहाला परत दुसरा रिपोर्ट जो पाठवला होता त्याचा परत आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी परत तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. त्यामुळे आपण त्याला अजूनही ॲडमिट ठेवलेले आहे. तसेच आता तेरा म्हणजे आज रोजी तेरा दहाला त्याचे थर्ड सॅम्पल परत पाठवलेले आहे आणि जर हे सॅम्पल निगेटिव्ह आले तर नियमानुसार आपण त्याला डिस्चार्ज करू शकू.
सर, तो किती दक्षता घेतली जाणार
अ, सर
हां, जसं नियमाप्रमाणे असे पेशंट आढळल्यास आपल्याला महानगरपालिकेला कळवणे आवश्यक असते.
किंवा काय सूचना केल्या?
तसेच सिव्हिल सर्जन यांना देखील कळवतो. पण सदर सदरील व्यक्ती ही काही लग्न काहीतरी फॅमिली फंक्शनसाठी धुळ्यातच असल्यामुळे आपण आयुक्त महानगरपालिका यांना कळवले होते. त्याप्रमाणे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करण्यात आले. त्याच्यात त्यांच्या संपर्कात आलेले त्यांचा मुलगा व पत्नी यांचे देखील सॅम्पल आपण एन आय व्हीला पाठवले होते आणि लकीली ते निगेटिव्ह आलेले आहेत.
परंतु त्यांना आपण साधारणतः पंधरा ते वीस दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू महानगरपालिकेच्या तर्फे आणि जर काही लिजन्स परत आले तर एन आय व्हीला परत त्यांचे सॅम्पल्स आपण पाठवू आणि त्याच्यात जर ते पॉझिटिव्ह आले तर त्यांच्यावर योग्य ती ट्रीटमेंट करण्यात येईल.
सर, आताची तब्येत म्हणजे कशी आहे आता?
पेशंट हा डायबिटिक आहे. साधारणतः पंधरा ते एकवीस दिवसात हा रुग्ण बरा व्हायला पाहिजे. लिजन्स हे एकवीस दिवसात साधारणतः बऱ्यापैकी कव्हर होऊन जातात, परंतु डायबिटिक असल्यामुळे थोडे लिजन्स रिकवर व्हायला सध्या वेळ लागत आहे.